जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अपूर्व महाराष्ट्र मावळा. जय महाराष्ट्र, महाराष्ट्र साहेब. सो माझा व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा प्लीज. माझा व्हिडिओ बघा. तुम्हाला शपथ आहे तुमच्या आवडत्या व्यक्तीची, तुमच्या कुलदेवतेची किंवा गणपती बाप्पाची. I am sorry मी असं बोलतो आहे, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि मी माझ्या मिशनसाठी, माझ्या चळवळीसाठी, माझी चळवळ म्हणजे एक माणुसकीची चळवळ, अनाथ आणि वंचित मुलांसाठी चळवळ. त्याच्यामुळे मी तुम्हाला शपथ घालत आहे की माझे व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ आजचा ॲटलिस्ट प्लीज. मला सपोर्ट पाहिजे आहे म्हणून मी तुम्हाला असं बोलतो आहे, कारण की मला काही पण करून माझं लक्ष साध्य करायचं आहे, माझं लाईफ पर्पज साध्य करायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. ओके, तर मी आज आलेलो आहे मुंबईला. मुंबईला मी एक बोलवतो, माझा एक दगड आहे, 3-4 दगड आहे, ते मला लिलावानी विकायची आहेत. ओके, तर मुंबईला माझा एक 1 BHK आहे, हे बघा. सो ही सोसायटी आहे, छान सोसायटी आहे. ही 11 बिल्डिंगची सोसायटी आहे. मी इथे 2007ला फ्लॅट घेतला होता. 2007मध्ये इथे मी फ्लॅट घेतला होता. त्यावेळेसही माझ्याकडे पैसे नव्हते. आजही मी अनाथ आणि वंचित मुलांसाठी एक हॉस्टेल, स्वप्नाचं हॉस्टेल टाकण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आजही माझ्याकडे पैसे नाही आहेत, फक्त इच्छाशक्ती आहे. इच्छाशक्ती आहे, दृढ विश्वास आहे, माझं मनोबल आहे, जिद्द आहे करून की मी करेन, मला करायचं आहे, मी करेन, जिद्द आहे माझी, कारण की माझं लाईफ पर्पज आहे. सो इम्पॉर्टंट आहे की माझी इच्छा आहे आणि मी ते करू शकतो. आणि मी हे दुःख पाहिलं आहे. मी स्वतः अनाथ आश्रममध्ये वाढलेलो मुलगा आहे. त्याच्यामुळे अनाथ मुलांसाठी, वंचित मुलांसाठी मला काहीतरी भरीव कामगिरी माझ्या आयुष्यामध्ये मला करायची आहे आणि हेच माझं ड्रीम आहे, माझं लाईफ पर्पज आहे. सो तुम्ही बघू शकता सोसायटी आहे, तिथे चांगला रोड गेलेला आहे. तिथे हा ही जी सोसायटी आहे, आता इथे बिल्डर घेणार आहे, म्हणजे बिल्डरचं काम ऑलमोस्ट चालू आहे. सो तो 1 BHK माझा जाणार आहे, 2 BHK बनणार आहे. 2 BHK बनणार आहे म्हणजे आत्ता पण याची 30 लाख अगर प्राईज असेल तर तो 2 BHK झाला तर 50 लाख होईल. आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता, इथे रोड आहे, इथे हायवे बनला आहे, त्या साईडला ब्रिज आहे, तिथे ब्रिज आहे, इथे रोड आहे. तो दोन्ही बाजूला मेजर रोड, मोठे जे रोड असतात जिथून ट्रक काय म्हणतात त्याला आपण कनेक्टिव्हिटी रोड, मेगा हायवे तसं होणार आहे. ओके, एक मिनिट परत दाखवतो.
हे बघा, तिथून रोड आहे, तिथे एक ऑलरेडी मोठा प्रोजेक्ट येतो आहे, इथे पण मोठा प्रोजेक्ट येईल. सो सांगायचं तात्पर्य असं आहे की मला ही जी प्रॉपर्टी आहे ही मला 50 लाखांनी लिलावाने विकायची आहे. पुण्याला पण माझ्याकडे 2 BHK आहे, तोही मला लिलावाने विकायचा आहे, म्हणजे ऑक्शननी विकायचा आहे. म्हणजे लमसम 1 कोटी रुपये मला ऑक्शननी ते करायचे आहे, त्याची व्हॅल्यू तेवढीच आहे, पण ऑक्शननी म्हणजे 1 करोड 1, 1 करोड 2, 1 करोड मोठी गोष्ट नाही आहे. मी महाराष्ट्रासाठी मला अशी संस्था बनवायची आहे जी अनाथ आणि वंचित मुलांसाठी त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी खूप चांगलं काम करेल. असं एक सिस्टम बनवायचं आहे. एक अशी गोष्ट अगर हे झालं, माझं स्वप्नातलं हॉस्टेल बनलं, तर प्रत्येक एका वर्षामध्ये मिनिमम 1000 मुलांनाचं भविष्य बनेल. म्हणजे मला जे स्पर्धा परीक्षा करतात, जे UPSC MPSC करतात, ज्यांना गव्हर्मेंट जॉबची तयारी करतात, अशा मुलांना मला शिकवायचं आहे. 1 करोडमध्ये प्रत्येक वर्षी त्या मुलांचं काम होईल की असे 1000 मुलं रिपीट होणार, प्रत्येक वर्षी 1000 मुलं. आणि 100 मुलांचं म्हणजे अजून ते गणित वेगळं आहे. 3 गोष्टी होणार. म्हणजे अशी संस्था टाकायची आहे जिथे मुलं श्रीमंत केली जातील आणि अधिकारी बनवले जातील आणि फॉरेनला डॉलर कमवायला पाठवलं जाईल. अशी संकल्पना, माझी स्वप्नातली संकल्पना मी प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी मला तुमची सपोर्ट हवा आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलो की तुम्हाला शपथ आहे, प्लीज मला सपोर्ट करा. सो तुम्ही महाराष्ट्रामध्ये असेल, तुम्ही मराठी माणूस असाल किंवा तुम्हाला माणुसकीसाठी काम करायचं असेल किंवा माणुसकी तुम्हाला कळत असेल तर प्लीज मला सपोर्ट करा. कारण की मला 50,000 मावळे हवे आहेत किंवा 50 फॉलोअर्स हवेत. ते का? कारण की मला पॉलिटिशियनला किंवा मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना मला आमंत्रण द्यायचं आहे माझ्या या लिलावासाठी. माझ्या या लिलावासाठी मला आमंत्रण द्यायचं आहे की प्लीज माझी प्रॉपर्टी आहे, त्याची व्हॅल्यू तेवढीच आहे, मला तेवढे पैसे हवेत आणि मी महाराष्ट्रासाठी की पुण्यात किंवा महाराष्ट्रात ती पहिली आगळी वेगळी संस्था बनवू इच्छितो आहे जी अनाथ आणि वंचित मुलांसाठी काम करेल. आणि अशी संस्था अस्तित्वात नाही आहे, कारण की ही माझ्या स्वप्नातली संस्था आहे आणि ही करूही शकतो आपण, एकदम इझी आहे.
सो प्लीज मला लाईक, शेअर आणि सपोर्ट करा. आपल्या स्टोरीला प्लीज माझा हा व्हिडिओ लावा. तुम्हाला शपथ देण्याचं कारण हेच आहे की अगर सीधी उंगली से घी ना निकले तो उसे टेढ़ी उंगली से करके ही काम. मला माझं माझं ड्रीम एनी हाव मला पूर्ण करायचं आहे. मी 777 दिवस दिलेत. आधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर दिवस संपत चाललेत, म्हणून मी तुम्हाला आता शपथा घालायला चालू केलेलं आहे. आता मी याच्यापुढे अजून काय काय करेन हे मला माहीत नाही आहे, पण मला माहिती आहे की मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आणि माझं स्वप्न हे माणुसकीचं स्वप्न आहे. मी अनाथ आणि वंचित मुलांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतो. जे जे लोक त्यांचं काम आहे ते लोक करत नाही आहेत आणि मी हे जी तळमळ आहे मी माझ्या लहानपणापासून बघत आहे. सो म्हणून मी हे काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. सो प्लीज मला सपोर्ट करा. हात कसे जोडू मी माझ्या ठेवण्यासाठी आहे ना, मी जस्ट तुम्हाला हात जोडून विनंती करतो, प्लीज माझा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझी तळमळ महाराष्ट्राच्या लोकांना कळेल, मराठी बांधवांना कळेल किंवा ज्यांना माझी तळमळ कळते अशा लोकांना प्लीज इन्वॉल्व करा माझ्या मिशनमध्ये. तुम्ही इन्वॉल्व झाल्याशिवाय दुसरे लोक येणार नाहीत. सो प्लीज तुम्ही पुणेकर असाल तर मला सपोर्ट करा, तुम्ही मुंबईकर असाल तर प्लीज मला सपोर्ट करा. Apurva Maharashtra Mavala, Apurva on mission, save the children, save the youth ही खरीखुरी चळवळ आहे, खरोखुरं मिशन आहे. ही प्रॉपर्टी मला विकायची आहे. मी आत्ता पण 5 ते 10 लाख रुपये लावून माझी संस्था उभारू शकतो, पण मला पेपर वर्क नाही करायचं आहे. मला असंच छोटेखानी काम नाही करायचं आहे. मला असं काम करायचं आहे जी चालत राहावी, चालत राहावी, चालत राहावी. दरवर्षी 1000 मुलांचं भविष्य बनत राहावं, बनत राहावं, बनत राहावं, असं मला काम करायचं आहे. अगर मला असंच करायचं असेल तर मग खूप असे गव्हर्नमेंटच्या ऑलरेडी खूप साऱ्या स्कीम आहे, ते जो पैसे देतात लोकांनी काम करायला देतात. मला माझ्या मर्जीचं काम करायचं, माझ्या स्वप्नाचं हॉस्टेल टाकायचं, असं जिथे मुलांचं भविष्य बनेल, त्यांचं भविष्य असं बनेल की ते मागे वळून पाहणार त्यांची पिढ्याने पिढ्या चांगल्या निघतील. मला असं काम करायचं आहे. सो प्लीज माझी तळमळ समजा, मला लाईक आणि शेअर करा, तुमच्या स्टोरीला हा व्हिडिओ लावा आणि मला 50,000 मावळे मिळवून द्या आणि त्या मावळ्यांमध्ये तुमचाही समावेश पाहिजे. प्लीज सपोर्ट करा. Apurva Maharashtra Mavala, Apurva on mission, save the children, save the youth. Thank you so much. So हा एक दगड आहे, पारस दगड. ह्याच्या स्पर्शाने जो कोणी येईल तो सोन्याचा होऊन जाईल. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये बघा, 2 वर्षाचा व्हिडिओ आधीचा व्हिडिओ आहे, मी एकनाथ शिंदे साहेबांना केला होता. माझी तळमळ समजा आणि मला सपोर्ट करा. Save the children, save the youth, Apurva Maharashtra Mavala, Apurva on mission. This is a real life mission, this is a reality show. Thank you so much. Please support. Thank you.